हाय, हॅलो, नमस्कार. मी तुमची यूट्यूबवाली फ्रेंड वैशाली स्वागत करते तुमचं Tech-abhyasika Studio या यूट्यूब चॅनलवर. आज आपण अत्यंत उपयुक्त आणि इंटरेस्टिंग प्रोग्रॅमिंग टॉपिक बघणार आहोत, तो म्हणजे Pythonमधील base conversion. तुम्हाला कधी विचार आलाय का की आपण जो टेनचा बेस वापरतो, म्हणजेच Decimal, त्याच संख्येला Binary, Octal किंवा Hexadecimalमध्ये कसं कन्वर्ट करायचं? ही टेक्निक खास करून कॉम्पिटेटिव्ह प्रोग्रॅमिंग, डेटा रिप्रेझेंटेशन आणि सिस्टम प्रोग्रॅमिंगमध्ये खूप उपयोगी पडते. तर आज आपण Pythonचा वापर करून हे सगळं सोप्या भाषेत शिकणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर मग सुरू करूयात आजच्या क्लासला. Base conversion technique in Python. तर base conversion म्हणजे काय? तर base conversion म्हणजे एका संख्येला वेगवेगळ्या नंबर सिस्टममध्ये कन्वर्ट करणे. उदाहरणार्थ, टेन ही संख्या Decimalमध्ये टेन असते, पण Binaryमध्ये वन झिरो वन झिरो आणि Hexadecimalमध्ये ए होऊन जाते. कम्प्युटरमध्ये Binary सिस्टम जास्त वापरला जातो, कारण तो झिरो आणि वनवर चालतो. The purpose of base conversion technique in Python is that converting one base value into another base value. म्हणजेच एका नंबर सिस्टीममधून दुसऱ्या नंबर सिस्टममध्ये कन्वर्ट कर करण्याला म्हणतात base conversion. Pythonमध्ये तीन base conversion फंक्शन आहेत, ते म्हणजे पहिलं आहे bin ऑफ, दुसरं आहे oct आणि तिसरं आहे hex. हे तीनही इनबिल्ट फंक्शन आहेत. यांना वाचताना आपल्याला bin ऑफ असं वाच वाचावं लागतं. Dec off is not there as it is already default number system in Python. Dec off हा ऑलरेडी डिफॉल्ट नंबर सिस्टम आहे, म्हणजेच काय पण लिहिलं तरी Python त्याला Decimalमध्येच कन्वर्ट करून देईल. डेक ऑफ असं काही राहत नाही Pythonमध्ये.
आता आपण बघूयात bin ऑफ हा फंक्शन.
bin ऑफ हा फंक्शन बाकीच्या नंबर सिस्टीम डेटाला Binary नंबर सिस्टीममध्ये कन्वर्ट करण्याचा काम करते, म्हणजेच बाकीच्या नंबर सिस्टमला Binaryमध्ये कन्वर्ट करते. This function is used for converting other number system data into binary number system. आता आपण याचं सिंटॅक्स बघू. तर सिंटॅक्स आहे variable name equal to bin ब्रॅकेटमध्ये Decimal, Octal किंवा Hexadecimal डेटा आणि ब्रॅकेट क्लोज. म्हणजे जेव्हा पण आपल्याला दुसऱ्या नंबर सिस्टमला Binaryमध्ये कन्वर्ट करायचं असेल, तर सगळ्यात आधी bin लिहावं लागेल आणि ब्रॅकेटमध्ये ज्या नंबर सिस्टीमच्या डॅ डेटाला कन्वर्ट करायचं आहे तो न तो डेटा ब्रॅकेटमध्ये लिहायचं आणि ब्रॅकेट क्लोज करून द्यायचं. फॉर एक्झाम्पल, मी इथे घेतलं आहे ए व्हेरिएबल, त्याच्यामध्ये दोनशे ही व्हॅल्यू टाकलेली आहे. अजून एक व्हेरिएबल घेतलं आहे बी नावाचं, बी इक्वल टू, आता आपल्याला बायनरीमध्ये कन्वर्ट करायचं आहे म्हणून बिन घेतलं आणि ब्रॅकेटमध्ये ए व्हेरिएबल लिहिलेलं आहे आणि ब्रॅकेट क्लोज केलं आणि प्रिंट केलं बीला, तर आपल्याला त्याचं आउटपुट मिळेल. चला तर आपण याला प्रॅक्टिकली बघूयात. आता मी इथे ए व्हेरिएबल घेतलेला आहे, त्यामध्ये टू हंड्रेड ही व्हॅल्यू एंटर केलेली आहे आणि त्याच्यानंतर मी आता बी व्हेरिएबल घेत आहे. बी इक्वल टू, आपल्याला बायनरीमध्ये ही व्हॅल्यू कन्वर्ट करायची आहे म्हणून बिन घेत आहे. बिन आणि ब्रॅकेटमध्ये ए व्हेरिएबल टाकलेला आहे, ब्रॅकेट क्लोज केलं, आता एंटर केलं आणि आता प्रिंट करते, प्रिंट ऑफ बी. आणि आता याला रन केलं तर आपल्याला आउटपुट मिळेल बायनरीमध्ये. बघा, इथे मिळालं आहे झिरो बी, म्हणजे आता हा आपला डेटा बायनरीमध्ये कन्वर्ट झालेला आहे. आता मी इथे डेसिमलमध्ये व्हॅल्यू घेतलेली होती, त्याला बायनरीमध्ये कन्वर्ट केलेलं आहे. आता आपण इथे ऑक्टलमध्ये व्हॅल्यू घेऊन बघू आणि त्याला बायनरीमध्ये कन्वर्ट करू. तर मी इथे घेतलेलं आहे ए व्हेरिएबल. ए व्हेरिएबलमध्ये मी Octal डेटा टाकते. A equal to zero O three four five five he value टाकलेली आहे, त्याला एंटर केलं. आता B equal to bin of ब्रॅकेटमध्ये A variable टाकलेला आहे आणि आता त्याला प्रिंट करते, प्रिंट ऑफ बी. तर मला ऑक्टलची व्हॅल्यू ही मला बायनरीमध्ये मिळालेली आहे. आता आपण हेक्झाडेसिमलची व्हॅल्यूला बायनरीमध्ये कन्वर्ट करू. तर ए व्हेरिएबल घेतला आहे, A equal to A equal to zero एक सी घेतलेला आहे, त्याला एंटर केलं. आता बी व्हेरिएबल घेऊ, B equal to bin of ब्रॅकेटमध्ये ए टाकलेला आहे आणि ब्रॅकेट क्लोज केलेलं आहे. आता आपण प्रिंट करू बीला, प्रिंट ऑफ बी. तर मला आउटपुटमध्ये बायनरीमध्ये डाटा मिळालेला आहे. तर हेक्झाडेसिमलला पण आपण बायनरीमध्ये कन्वर्ट केलेला आहे. आपण अशा प्रकारे पहिल्या मेथडनी नंबर सिस्टमला बायनरीमध्ये कन्वर्ट करू शकतो. आता आपण एक दुसरी मेथड ब बघू.
त्याने पण आपण कोणत्याही डेटाला बायनरीमध्ये कन्वर्ट करू शकतो. ही डायरेक्ट मेथड आहे. आता मी इथे घेतलं आहे सी इक्वल टू bin घेतलेला आहे आणि ब्रॅकेटमध्ये आपल्याला जो डेटा कन्वर्ट करायचं आहे तो डेटा इथे डायरेक्ट एंटर करू. आपण आता हेक्झाडेसिमलला बायनरीमध्ये कन्वर्ट करत आहोत, म्हणून आपण ब्रॅकेटमध्ये झिरो एक्स सी लिहिलेला आहे आणि ब्रॅकेट क्लोज केलेला आहे. आता आपण याला प्रिंट करू, प्रिंट ऑफ सी. तर आपल्याला बायनरीमध्ये डेटा कन्वर्ट करून मिळाला. आपण डायरेक्ट मेथडने पण हेक्झाडेसिमल व्हॅल्यूला बायनरीमध्ये कन्वर्ट केलेला आहे. आता मी डायरेक्ट मेथडने डायरेक्ट मेथडनेच Octal व्हॅल्यूला बायनरीमध्ये कन्वर्ट करत आहे. त्याच्यासाठी डी व्हेरिएबल घेतला आहे, D equal to bin of ब्रॅकेटमध्ये Octal value टाकलेली आहे आणि प्रिंट केलं आहे डीला, तर मला बायनरीमध्ये आउटपुट मिळालेलं आहे. आता आपण दुसरं फंक्शन बघू, oct of. This function is used for converting other number system data into octal number system. आपण oct ऑफने दुसऱ्या नंबर सिस्टमला ऑक्टलमध्ये कन्वर्ट करू शकतो. त्याच्यासाठी आपण oct of हा फंक्शनचा यूज करू. याचा सिंटॅक्स आहे variable name equal to oct ब्रॅकेटमध्ये Decimal, Binary किंवा Hexadecimal डेटा एंटर करायचं आणि ब्रॅकेट क्लोज करायचं. चला, आता आपण याला पण प्रॅक्टिकली बघूयात. सगळ्यात आधी आपण Decimal डेटाला ऑक्ट ऑक्टलमध्ये कन्वर्ट करू. तर त्याच्यासाठी मी ए व्हेरिएबल घेतला आहे, ए इक्वल टू दोनशे व्हॅल्यू ही एंटर केलेली आहे. आता बी नावाचे एक व्हेरिएबल घेतलेला आहे, त्यामध्ये ऑक्ट आणि ब्रॅकेटमध्ये ए व्हेरिएबल टाकलेला आहे आणि ब्रॅकेट क्लोज केलेला आहे. त्याच्यानंतर आपण त्याला प्रिंट करू, प्रिंट ऑफ बी. आता आपण याला डायरेक्ट मेथडने पण बघूयात. तर बी नावाचं व्हेरिएबल घेतलं आहे, B equal to oct of ब्रॅकेटमध्ये direct ती व्हॅल्यू एंटर केलेली आहे आणि ब्रॅकेट क्लोज केलेलं आहे. आता आपण प्रिंट करू बीला, तर प्रिंट ऑफ बी आणि एंटर केलं तर मला ऑक्टलमध्ये आउटपुट मिळालेलं आहे. आता आपण बाय Binary डेटाला ऑक्टलमध्ये कन्वर्ट करू. तर त्याच्यासाठी B equal to oct of ब्रॅकेटमध्ये bye Binary data टाकलेला आहे, O zero B one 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 ही व्हॅल्यू टाकलेली आहे आणि ब्रॅकेट क्लोज केलेला आहे. आणि आता मी प्रिंट करते बीला, प्रिंट ऑफ बी आणि एंटर केलं तर मला ऑक्टलमध्ये त्याची value zero O one seven ही व्हॅल्यू मिळालेली आहे. आता मी Hexadecimal नंबर सिस्टीम डेटाला ऑक्टलमध्ये कन्वर्ट करत आहे. त्याच्यासाठी सी नावाचं व्हेरिएबल घेतलं आहे, C equal to oct of. आता Hexadecimal डेटा घेत आहे zero X F A C E. हा एफ ए सी ई आहे, फेस नाही आहे. आपण हेक्झा डेसिमलमध्ये एफ ए सी ई वाचायचं आहे, फेस वाचायचं नाही आहे. आता मी याला प्रिंट करत आहे, प्रिंट ऑफ सी, आणि एंटर केलं तर मला आउटपुटमध्ये ऑक्टलमध्ये डेटा मिळालेला आहे. आता मी अजून एक डेटा एंटर करत आहे, A equal to zero X A B C D two three four five आणि एंटर केलं. आता बी नावाचं व्हेरिएबल घेऊन त्याच्यामध्ये B equal to oct of A केलेलं आहे आणि प्रिंट केलं आहे बीला, तर मला ऑक्टलमध्ये डेटा मिळालेला आहे. आता आपण बघूयात हेक्स ऑफ. तर हा फंक्शन काय करतो? This function is use for converting other number system data into hexadecimal number system. म्हणजेच हेक्स ऑफ हा फंक्शन दुसऱ्या नंबर सिस्टम डेटाला हेक्झाडेसिमलमध्ये कन्वर्ट करतो. तर त्याचं सिंटॅक्स आहे व्हेरिएबल नेम इक्वल टू, आपल्याला हेक्झाडेसिमलमध्ये डेटाला कन्वर्ट करायचं आहे म्हणून हेक्स लिहायचं, hex of decimal binary octal हे ब्रॅक याच्यामधलं ब्रॅकेटमध्ये डेटा लिहायचं आणि ब्रॅकेट क्लोज करायचं. आपल्याला हेक्झाडेसिमलमध्ये कन्वर्ट करायचं आहे म्हणून ब्रॅकेटच्या बाहेर हेक्सचा उपयोग करायचा आहे. चला, आपण या नंबर सिस्टमला आपण प्रॅक्टिकली बघूयात. सगळ्यात आधी मी Decimal व्हॅल्यूला हेक्झाडेसिमलमध्ये कन्वर्ट करत आहे. त्याच्यासाठी मी ए नावाचं व्हेरिएबल घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये टू हंड्रेड ही व्हॅल्यू एंटर करत आहे. त्याच्यानंतर मी अजून एक व्हेरिएबल घेतलं आहे बी नावाचं, त्याच्यामध्ये बी इक्वल टू आपल्याला आपल्याला हेक्झा डेसिमलमध्ये डेटाला कन्वर्ट करायचं आहे, तर हेक्स ऑफ ब्रॅकेटमध्ये ए लिहू, ब्रॅकेट क्लोज करू आणि एंटर करू. आणि त्याच्यानंतर आता आपण प्रिंट करू बीला, तर प्रिंट ऑफ बी आणि रन केलं तर आपल्याला हेक्झाडेसिमलमध्ये डेसिमलचं आउटपुट मिळेल. म्हणजेच Decimal डेटा हा एक्झॅ हा हेक्झाडेसिमलमध्ये कन्वर्ट झालेला मिळेल. तर टू हंड्रेडची व्हॅ टू हंड्रेड ही व्हॅल्यू आपल्याला हेक्झाडेसिमलमध्ये झिरो एक सी एट ही मिळालेली आहे. आता आपण Binary नंबर सिस्टम डेटाला हेक्झा हेक्झाडेसिमलमध्ये कन्वर्ट करू. त्याच्यासाठी मी ए व्हेरिएबल घेतलेला आहे, A equal to zero B one zero one या व्हॅल्यूला आपल्याला हेक्झाडेसिमलमध्ये कन्वर्ट करायचं आहे. तर आता मी अजून एक व्हेरिएबल घेतला आहे B equal to hex of A. आता आपण प्रिंट करू बीला, तर प्रिंट ऑफ बी आणि रन केलं तर आपल्याला ही व्हॅल्यूचं Binary व्हॅल्यूचं व्हॅल्यू कन्वर्ट करून आउटपुटमध्ये हेक्झाडेसिमलमध्ये मिळालेली आहे झिरो एक्स फाईव्ह. आता आपण Octal डेटाला हेक्झाडेसिमलमध्ये कन्वर्ट करून बघू. तर त्याच्यासाठी ए व्हेरिएबल घेतलेला आहे, A equal to zero O one two three. आता बी नावाचे एक व्हेरिएबल घेतलेला आहे, B equal to hex of A. आणि आता याला प्रिंट करते, प्रिंट ऑफ बी. तर आपल्याला आउटपुटमध्ये हेक्झाडेसिमलमध्ये व्हॅल्यू मिळालेली आहे. पण इथे एक एक्सेप्शन आहे, तो काय ते बघा. चला इथे आपण याचं टाईप चेक करून बघूयात. तर प्रिंट करते बी आणि त्याचं टाईप चेक टाईप चेक करू. प्रिंट ऑफ बी आणि टाईप ब्रॅकेटमध्ये बी ब्रॅकेट क्लोज आणि याला एंटर केलं तर मला त्याचं क्लास हा स्ट्रिंग मिळाला मिळालेला आहे. तर का बरं मिळालेला आहे? तर इथे आउटपुटमध्ये अल्फा न्यूमेरिक कॅरेक्टर आलेला आहे. इथे अल्फाबेट आणि नंबरचा पण यूज झालेला आहे. तर Python एन्व्हायरमेंटला वाटते की हा स्ट्रिंग डेटा टाईप आहे, पण हा स्ट्रिंग डेटा टाईप नाही आहे, कारण base conversion टेक्निक हा इन डेटा टाईपचा आतमध्येच येते. हा इन डेटा टाईपचाच पार्ट आहे. जरी Python एन्व्हायरमेंट याचा आउटपुटवरून सांगत असेल की हा स्ट्रिंग डेटा टाईप आहे, परंतु हा स्ट्रिंग डेटा टाईप नाही आहे, हा इन डेटा टाईपच आहे. आपण base conversion टेक्निक हा इन डेटा टाईपमध्येच बघत आहोत. Base conversion टेक्निकमध्ये हा एक एक्सेप्शन राहते. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण बघितलं की Pythonमध्ये base conversion किती सोपं आणि उपयोगी आहे. तुम्ही हे कॉन्सेप्ट समजून घेतली असाल आणि कोडिंग करायला सुरुवात केली असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी नक्की फायदेशीर ठरला असेल. आणि हो, जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रासोबत शेअर करा आणि अशाच मराठीतून Programming शिकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. पुढच्या व्हिडिओत भेटूया, तोपर्यंत हॅपी लर्निंग आणि कोड करा, शिकत राहा. धन्यवाद.